यवतमाळ जिल्हा काँग्रेसमध्ये मोठा भूकंप झालाय. पक्षाच्या राज्यस्तरीय नेत्यांविरोधात जिल्हा पातळीवरच्या नेत्यांनी एल्गार पुकारला. हे नेते काँग्रेसला नेस्तनाबूत करायला निघालेत. पराभवाची हॅट्रिक होऊनही खुर्ची न सोडता मुलांना पुढे करतायत असा आरोप वरिष्ठ नेत्यांवर करण्यात आलाय. स्वातंत्र्य दिवस जवळ येत असल्यामुळे दिल्लीमध्ये जोरदार तयारी सुरू झाली आहे. पोलीस देखील सुरक्षेच्या दृष्टीनं तयारी करताना दिसत आहेत. दिल्ली पोलिसांकडून श्वान पथकाला विशेष प्रशिक्षण दिलं जात आहे. शहापुरातल्या चरीवमध्ये स्मशानभूमीच्या सुशोभीकरणासाठी लाखोंचा खर्च करण्यात आला. मात्र स्मशानभूमीचं छत गळकच आहे, त्यामुळे गळक्या छताखाली अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. अंत्यसंस्कार करताना सरणावर छत्री धरावी लागल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. छत्रपती संभाजीनगर ते लातूर जाणाऱ्या एसटी बसचा अपघात झालेला आहे. चालकाच्या प्रसंगावधानामुळे तो अपघात टळलाय. मांजरसुंबा नेकनूर दरम्यान धावत्या बसचं मागचं चाक अचानक निखळल्यानं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण झालं होतं. मात्र चालकानं प्रसंगावधान राखत बस थांबवली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. ठाण्यात पुढचे दोन दिवस अपुरा आणि अनियमित पाणीपुरवठा होणार आहे. गेल्या दोन दिवसांपासून महापालिकेच्या पंपिंग स्टेशनमधनं पूर्ण क्षमतेनं पंपिंग होत नाहीये, त्यामुळे पुढचे दोन दिवस पाणीपुरवठा अनियमित राहणार आहे. दरम्यान या काळात पाण्याचा जपून वापर करण्याचं आवाहन महापालिकेनं केलंय. परभणी जिंतूर महामार्गावरील बायपास पुलाच्या कामामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. कंत्राटदारानं पूल बांधकामासाठी शेतातले नैसर्गिक पाण्याचे वाट बंद केलेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेताला तलावाचं स्वरूप प्राप्त झालं. शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेल्यानं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी कंत्राटदाराला धारेवर धरत तत्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. साताऱ्याच्या पश्चिम भागात मुसळधार पाऊस झाला आहे. धोम धरणातून कृष्णा नदी पात्रात सहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. यामुळे मर्ढे गावचा पूल पाण्याखाली गेला. नागरिकांनी पुलावरनं प्रवास करू नये, पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन केलं आहे. ओडिशाच्या भद्रकमध्ये मुसळधार पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे बैतरणी नदी दुथडी भरून वाहतीये. मुसळधार पावसामुळे भद्रकमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. मध्य प्रदेशातल्या उज्जैनमध्ये पावसानं तुफान बॅटिंग केली. मुसळधार पावसामुळे रामघाटावरची मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. यामुळे भाविकांना घाटावर न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणवासियांसाठी एका अतिजलद रेल्वे गाडीला कायमस्वरूपी तीन शयनयान डबे जोडण्याचे निश्चित करण्यात आलं. या गाडीमुळे कोकणवासियांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावर्षी ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस गणेशोत्सव सुरू होणार आहे. त्यासाठी नागरिकांची कोकणातील मूळ गावी जाण्याची लगबग सुरू झाली आहे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरातील बेकायदेशीर कत्तलीबाबत नॅट कनेक्ट फाउंडेशननं तक्रार केली होती. याबाबत नागरी विमान वाहतूक संचालकांनी दखल घेतली असून धावपट्टीजवळच्या बेकायदेशीर कत्तलींबाबत चिंता व्यक्त केली आहे. तसंच विमानतळाला परवाना देण्यापूर्वी कत्तलखान्यांची तपासणी करण्याचं आश्वासन संचालकांनी दिलं आहे. दोन भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला आनंदच आहे, वसुधैव कुटुंबकम ही आपली परंपरा आहे, अशी प्रतिक्रिया प्रवीण दरेकरांनी राज आणि Uddhav Thackeray यांच्या एकत्र येण्यावर केली आहे. दोन भाऊ भेटले म्हणून आमच्या पोटात दुखण्याचं काही कारण नाही, असं दरेकरांनी म्हटलंय. नाशिकच्या येवल्यात शिवसैनिकांनी Uddhav Thackeray वाढदिवस साजरा केलाय. कार्यकर्त्यांनी सिद्धिविनायक आणि अल्लाकडे साकडं घालत पासष्ट किलो मोतीचूर लाडूंचं वाटप केलं. तर महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray च व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
लोकसभेत उद्या तर राज्यसभेत मंगळवारी ऑपरेशन सिंदूरवर विशेष चर्चा होणार आहे. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकव्याप्त काश्मीर, पाकिस्तानातली दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली होती. महाराष्ट्र राज्य सहकारी संघ संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली. आमदार प्रवीण दरेकरांनी दादर इथल्या राजा शिवाजी विद्यालय मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. एकोणीसशे सत्याहत्तर साली इंदिरा गांधींनी चळवळी दडपण्याचा प्रयत्न केला होता. आजचं सरकारही त्याच पद्धतीनं शेतकरी चळवळींना संपवण्याचा प्रयत्न करत आहे, असा थेट आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी केलाय. शेतकऱ्यांच्या नादाला लागू नका, अन्यथा आणीबाणीच्या काळातील लढ्यासारखा लढा उभारू, असं तुपकरांनी म्हटलंय. रायगडच्या माणगावात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं जंगी स्वागत करण्यात आलं. खेड इथं कार्यक्रमानिमित्त एकनाथ शिंदे रायगड दौऱ्यावर आहेत. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत शिंदेंचं स्वागत केलंय.